कापडण्यातील महादेववाडीमधील महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर पायी मोर्चा काढत महादेववाडी परिसरात होत असलेला दारू व्यवसाय बंद करण्याची मागणी केली आहे. यावेळी संतप्त महिलांनी सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांना तक्रार निवेदन देत भरवस्तीत चालणाऱ्या दारू विक्री व्यवसाय बंद करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की गेल्या अनेक वर्षांपासून महादेववाडीतील एका घरामध्ये चोवीस तास राजरोसपणे दारू विकली गेली. यामुळे दिवसभर दारू घेणाऱ्या तरुणांच्या मोटरसायकली गल्लीतून सुसाट जात असतात. भरवस्तीत सुरू असलेल्या या प्रकारामुळे महिला देखील असुरक्षित झाल्या असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
आमल्या गलीमा दारू विकायला चालाव नाही. आमल्या पोरी तर काही वापरतील. आमले ते रस्ता पाहिजे, तो आमले विरोध आहे. आमल्या आऊ दारूना धंदा नको पाहिजे. लटेपटे पटपटे आड्या राहतीस, पोरीसले जावाले जागा नाही ब. आमले आऊ एवढा विरोध आहे.
कोणले सांगायला गेला होता तुम्ही आधी?
आम्ही ग्रामपंचायत मध्ये येले सर्व पोलीस स्टेशन साहेब येल होता, पोलीस स्टेशन ये अर्ज दिल होता.
दारूबंदी म्हणजे विकण्याचं चालू आहे. आमच्या शाळेच्या मुलींना खूप त्रास होतो आणि तिथं मोटरसायकली म्हणे म्हणजे जायला रस्ता नाही आहे, हेच आमचं म्हणणं आहे. ते बंद व्हायला पाहिजे.
साहेबांनी सांगितलं का तुम्हाला बंद करायचं?
हो, सांगितलं.
हो हो, सांगितलं.
मुख्य रस्त्यात असलेल्या या घरात दारू विक्री होत असल्याने या ठिकाणी चोवीस तास मोटरसायकली लावलेल्या असतात. त्यामुळे महिलांना, शाळकरी मुलींना व रहिवाशांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. याच ठिकाणी आसरा देवस्थान व महादेव मंदिराकडे जाण्याचा मार्ग असल्याने महिलांची मोठी या भागात वर्दळ असते. मात्र भरवस्तीत सदर घरात दारू विक्री होत असल्याने चांगले नागरिक देखील या रस्त्याने जाण्यास धजावत असल्याचं म्हटलं आहे. शाळकरी मुलींना सर्वाधिक याचा त्रास सहन करावा लागत आहे. यात अनेकदा संबंधित घरातून दारू पिऊन बाहेर आलेले व्यक्ती भर रस्त्यात लघुशंका करत असल्याचा प्रकार देखील अनेक वेळा समोर आला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तात्काळ सदर दारू विक्री करणाऱ्या कुटुंबावर कारवाई करावी व भरवस्तीत राजरोसपणे चालणाऱ्या या दारू व्यवसायाला कायमचा बंद करावा, अन्यथा महिलांच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कापडण्याच्या महिलांनी दिला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.